मथुरा रेल्वे स्थानकावर यार्ड रिमॉडेलिंगच्या कामाकरिता घेण्यात येणाऱ्या मेगा लाईन ब्लॉकमुळे काही रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या असल्याचं रेल्वे विभागाच्या वतीनं सांगण्यात आलंय. रद्द करण्यात आलेल्या रेल्वे गाड्यांचे क्रमांक आणि नावे रेल्वे विभागाच्या वतीनं जाहीर करण्यात आले आहे. नांदेड येथून सुटणारी गाडी क्रमांक एक दोन सात एक पाच नांदेड अमृतसर सचखंड एक्सप्रेस दिनांक एकवीस जानेवारी ते चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान रद्द करण्यात आली आहे. अमृतसर येथून सुटणारी गाडी क्रमांक एक दोन सात एक सहा अमृतसर नांदेड सचखंड एक्सप्रेस तेवीस जानेवारी ते सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान रद्द करण्यात आली आहे. नांदेड येथून सुटणारी गाडी क्रमांक एक दोन सात पाच एक नांदेड जम्मू तावी हमसफर साप्ताहिक एक्सप्रेस दिनांक सव्वीस जानेवारी आणि दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रद्द करण्यात आली आहे. तर जम्मू तावी येथून सुटणारी गाडी क्रमांक एक दोन सात पाच दोन जम्मू तावी नांदेड हमसफर साप्ताहिक एक्सप्रेस अठ्ठावीस जानेवारी आणि चार फेब्रुवारी रोजी रद्द करण्यात आली आहे. नांदेड येथून सुटणारी गाडी क्रमांक एक दोन सात पाच तीन नांदेड हजरत निजामुद्दीन साप्ताहिक एक्सप्रेस तेवीस आणि तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रद्द करण्यात आली आहे. हजरत निजामुद्दीन येथून सुटणारी गाडी क्रमांक एक दोन सात पाच चार हजरत निजामुद्दीन नांदेड साप्ताहिक एक्सप्रेस चोवीस आणि एकतीस जानेवारी रोजी रद्द करण्यात आली आहे. अशी माहिती दक्षिण मध्य रेल्वे विभागाच्या वतीनं कळवण्यात आली असून प्रवाशांनी याची नोंद घ्यावी असं आवाहन देखील करण्यात आलंय.